ईशान्य मुंबईचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार संजय दीना पाटील यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली आहे. मात्र या मतदारसंघात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते नाराज आहेत, मात्र त्यांची नाराजी दूर करणार असं संजय दीना पाटील यांनी म्हटलंय. संजय दीना पाटील हे राष्ट्रवादीचे याच मतदारसंघात खासदार होते. त्यांना त्यानंतर त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. आता ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार आहेत. त्यामुळे मतदारसंघात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते हे नाराज आहेत. मात्र नगरसेवक, आमदार, खासदार सर्वांना सोबत घेऊन काम करू असं संजय दीना पाटील यांनी म्हटलंय.
100% होईल का? नाराजी कुठपर्यंत असते? नाराजी अशी काहीच नाही. नाराजी डिक्लेअर करेपर्यंत असते. एकदा डिक्लेअर झालं का मग आम्हाला जे कोण उमेदवार दिलाय नेते मंडळीने तो आम्ही करणारच आहोत ना. असं आमचेही लोक खूप ठिकाणी नाराज आहे. आम्ही तर आमचे सीट दिलेले आहेत, शिवसेनेचे सीट दिलेले आहेत, तर ते होणारच आहे.
बातमी प्रकाश आंबेडकर यांनी संजय राऊत यांच्यावर केलेल्या टीकेसंदर्भात. संजय किती खोटं बोलशील असा सवाल प्रकाश आंबेडकर यांनी उपस्थित केलाय. प्रकाश आंबेडकरांनी हा रोखठोक सवाल संजय राऊत यांना उपस्थित केलाय. आंबेडकरांनी ट्विट करून हा सवाल उपस्थित केलाय. यावेळेस त्यांनी खंजीर खुपसणाऱ्या हातावर राऊत लिहिलेला फोटो ट्विट केलाय. तर ट्विट करत त्यांनी हा सवाल उपस्थित केलाय.